नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आपला हा व्हिडिओ क्रमांक 8 आहे. आपण GKची सिरीज घेऊन चालतो आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हमखास तुम्हाला आपण जे 10,000 प्रश्नांचा टार्गेट ठेवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपल्याला लवकर लवकर संपवायचा आहे. त्यामुळेच आपण फक्त प्रश्न आणि उत्तर घेतो आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ 4 ते 5 वेळा पाहायचा आहे, कारण की हे सर्वच प्रश्न व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. तर पहिला प्रश्न पहा, भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणते आहे? तर the Bengal gazette आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताच्या मध्यातून काय गेलेले आहे? तर उत्तर आहे कर्कवृत्त. आता बघा, विषुववृत्त आणि कर्कवृत्तमध्ये कन्फ्युजन होत असतं, म्हणून विद्यार्थी मित्रांनो रट्टा मारून ठेवा, पाठ करून ठेवा, जसं होईल तसं, कारण की हाच प्रश्न रिपीटेड विचारत असतो आणि जेव्हा आपल्यासमोर चारही ऑप्शन येत असतात तेव्हा कन्फ्यूज होत असतात. तर पहा, महापौर आपला राजीनामा कोणाकडे सादर करतो? उत्तर आहे विभागीय आयुक्तांकडे. पुढील प्रश्न पहा, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? उपकार्यकारी अधिकारी, सॉरी उपमुख्य कार्यकारी अधिकारी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, देशाचे सरसेनापती कोण असतात? उत्तर आहे राष्ट्रपती. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, आर्थिक आणीबाणी राज्यघटनेच्या कोणत्या कलमांद्वारे लावण्यात येते? उत्तर आहे 360. पुढील प्रश्न पहा, भारताचे पहिला अंतराळवीर कोण? उत्तर आहे राकेश शर्मा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अर्थशास्त्र हे कोणते शास्त्र आहे? तर उत्तर आहे सामाजिक शास्त्र. पुढील प्रश्न पहा, बेकिंग सोडा म्हणजे काय? तर उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, हृदयाकडे रक्त वाहून आणणाऱ्या वाहिनीस काय म्हणतात? तर उत्तर आहे धमनी. धमनी आणि शिरामध्ये कन्फ्युजन होत असतं, तर पूर्ण पाठ करून ठेवा की धमनीच नेत असते. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठण्यास करिता आवश्यक आहे? तर उत्तर आहे के. पुढील प्रश्न पहा, क्ष किरण केव्हा उत्पन्न होतात? उत्तर आहे इलेक्ट्रॉन्स तारेमधून पाठवले असतात. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, स्वयंपाकघरात चिंच बरोबर काय वापरल्यामुळे मानवी शरीराचा नियंत्रण ठेवण्यास मदत होते? उत्तर आहे हिंग. पुढील प्रश्न पहा, व्हिटॅमिन सीच्या अभावी खालीलपैकी कोणता आजार होतो? तर उत्तर आहे स्कर्वी. पुढील प्रश्न पहा, कोणत्या तापमानाला सेल्सिअस व फॅरेनहाइट ही दोन्ही सारखीच असतात? उत्तर आहे -40 डिग्री. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निर्देशक म्हणून कोणते चित्र आहे? उत्तर आहे हाताचा पंजा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, राष्ट्रीय पोलीस अकादमी कुठे आहे? हैदराबाद येथे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठे भरले? मुंबई येथे. त्यानंतर बघा, राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे उमेशचंद्र बॅनर्जी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग 1498मध्ये शोधला? उत्तर आहे वास्को दी गामा. पुढील प्रश्न पहा, वर्ष पाठ ठेवा ते 1498. रॉबर्ट क्लाइव्ह यांनी 1765 मध्ये कोणत्या राज्य दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न पहा, सोने या मूलद्रव्याचे रासायनिक संज्ञा कोणती आहे? AU आणि Ag चांदीची आहे. ठीक आहे. त्यानंतर Al हे ॲल्युमिनियमची आहे. पुढील प्रश्न पहा, ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती? 8. त्यानंतर बघा, वॉशिंग सोडाचे रासायनिक सूत्र काय? Na2CO3. ठीक आहे. वॉशिंग सोडा म्हणजेच धुण्याचा सोडा, ज्याला आपण डिटर्जंट पावडरसुद्धा म्हणतो. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? उत्तर आहे हायड्रोजन. त्यानंतर पुढील पहा, आणि हायड्रोजन भविष्यातील इंधन आहे, हे सुद्धा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न पहा, रॉबर्ट क्लाइव्ह यांनी 1765मध्ये कोणत्या राज्य दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? उत्तर आहे पश्चिम बंगाल. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. उत्तर पाठ ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कारण की हा प्रश्न खूप कन्फ्युजन मारत असतो, कारण की येथे लॉर्ड रिपनसुद्धा आहे, वेंटिंगसुद्धा आहे आणि डलहौसीसुद्धा आहे. म्हणून हे प्रश्न पाठ ठेवा, कारण की हेच ऑप्शन तुम्हाला तिन्ही कोणत्याही प्रश्नामध्ये येतात आणि त्याचं प्रत्येक वेळेस वेगवेगळं उत्तर असतात, कारण की प्रश्न चेंज असतो, आपल्याला एकच वाटतं. मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रजी अधिकाऱ्यांवर गोळी झाडली? उत्तर आहे बराकपूर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, 1909मध्ये बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरायने जाहीर केली? Lord Curzon. पुढील प्रश्न पहा, ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? उत्तर आहे लोकमान्य टिळक. पुढील प्रश्न पहा, महात्मा गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, मिझोरामची राजधानी कोणती? उत्तर आहे ऐजवाल. जेवढ्या पण ज्या सेवन सिस्टर आहे, ज्या उत्तरेकडील ज्या छोटे छोटे राज्य आहेत त्यांच्या राजधान्या, राज्यपाल, त्यानंतर मुख्यमंत्री हे पाठ ठेवा. आणि जेवढे पण आता विधानसभेच्या आसपास 1 ते 1.5 वर्षामध्ये जे इलेक्शन झालेले आहे त्यांचे नवीन राज्यपाल, नवीन मुख्यमंत्री हे पाठ ठेवा. प्रश्न हे पोलीस भरतीत नक्की विचारतात. धन्यवाद.